नमस्कार, रेखास कुक हाऊसमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत बाजरीच्या पापड्या. हे मी इथे बाजरीचं पीठ घेतलेलं आहे. आता आपल्याला बाजरीच्या पिठाच्या छोट्या छोट्या पापड्या करायच्यात. बरेच जण पापडी करतात आणि काही जण खारोड्या म्हणतात. खारोड्यासाठी जाडसर पीठ लागतं, रवाळ. पण इथे मी हे बाजरी धुवून घेतलेली आहे आणि बाजरी धुवून मी आपण जसं भाकरीचं पीठ करतो तसं हे पीठ केलेलं आहे. आता आपल्याला काय करायचं आहे की याच्यात भरपूर पाणी टाकायचं आहे आणि याला आंबटपणा यायला हवा म्हणून चोवीस तास आपण याला भिजत ठेवणार आहोत. म्हणजे चोवीस तास या पाण्याला आपण छान या पिठाला भिजत ठेवलं म्हणजे एक त्या पापडीला एक छानशी आंबट अशी चव येते. तर आता याला मी छान मिक्स करून चोवीस तासापर्यंत याला मी भिजायला ठेवते. चोवीस तास उलटून गेलेले आहेत आणि बघा हे बाजरीचं पीठ जे आपण काल भिजून ठेवलं होतं पाण्यामध्ये भरपूर पाणी टाकून, हे पीठ बघा किती छान फुलून वर आलं आहे आणि याच आंबट वास पण येत होतो आणि आंबट वास आल्यामुळे याला चव नक्कीच छान होणार आहे. तर किती छान फुगले. आता आपण यास मिक्स करून घेऊया. हे बघा, हे मी छान मिक्स करून घेतेय. आता काय करायचं आपल्याला की जेवढं हे मिश्रण आहे तर त्याच्या इतकंच पाणी आपल्याला उकळायला ठेवायचं आहे. आता मी हे मिश्रण उकळत्या पाण्यात टाकणार आहे. आता पाण्याला छान उकळी आलेली आहे. आता या पाण्यातच मी थोडंसं मीठ टाकते, जिरे, जिऱ्याने छान एक चव येते आणि तीळ, मीठ, जिरे आणि तीळ मी टाकलेले आहेत. पाण्याला छानपैकी उकळी आली आहे. आता हे जेवढं मिश्रण घेतलं होतं तेवढंच मी पाणी घेतलेलं आहे. थोडंसं पाणी काढून ठेवायचं, जर कमी जास्त लागेल तर आपण करू शकतो. आता या मिश्रणात हळूहळू हळूहळू हे टाकत राहायचं आणि हलवत राहायचं. गुठळ्या अजिबात होऊ द्यायच्या नाही, लगेच घट्टपणा जाणवतो. आणि हे छानपैकी मस्त पंधरा मिनिटं आता शिजू द्यायचे. असं मधनं अधनं मधनं अधनं हे पीठ सतत हलवत राहायचे.
काय होतं बऱ्याचदा की आपल्याला पाण्याचा अंदाज येत नाही. साईडला गरम पाणी थोडंसं ठेवायचं की समजा आपल्याला वाटलं की मिश्रण थोडंसं घट्ट वाटते आपल्याला, तर थोडं थोडं मधनं मधनं गरम पाणी जर टाकलं तरीसुद्धा चालतं. हे बघा, हे छानपैकी बुडबुडे येत आहेत आता. जे आता पीठ आपलं पापड्याचं पीठ तयार होत आले. आणि थोडंसं शिजल्यावर काय होतं, एक छान चमक येते. चमक आली की समजायचं की आपलं पापड्याचं पीठ एकदम रेडी आहे. बघा छान बुडबुडे सुटतायत. अजून पाच मिनटं मी याला छान दणकवून एक छान वाफ येऊ देते, म्हणजे मग आपण पापड्या टाकायला तयार. छान असा चमक यायला लागली बघा आता, आणि बुडबुडे पण येत आहेत. पाच मिनटं आणखीन ठेवूया. मंद आचेवर आपण पंधरा ते वीस मिनटं झालेली आहेत. आणि बघा आता एक छान असा एक चिकटपणा दिसतो याला, है ना, ट्रान्सपरन्सी दिसतीये, समजायचं आपलं पीठ तयार आहे. आता आपण ऊन असेल तर छानपैकी गच्चीवर न्या आणि एक छान जाडसर पेपर टाकून भरपूर पापड्या टाका. बरेच जण काय करतात की ओलं कापड घेतात, म्हणजे पूर्वीच्या काळीसुद्धा एक कॉटनची साडी किंवा चादर असायची, ओलं करायचं आणि मग त्यावर या टाकायच्या. पण आजकाल सर्रास पॉलिथिनचे जाड शीट मिळतात, त्यावर टाकायचं. आणि नसेल गच्ची, आपली छोटीशी बाल्कनी असेल तर मग काय ट्रेमध्ये वगैरे कागद ठेवायचा आणि छोटे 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 पाटावर, ट्रेवर, ताटावर असे छोटे कागद टाकून आपल्याला आपल्या सोयीप्रमाणे बाल्कनीत नेऊन टाकायचं. आता आपण छोट्या छोट्या पापड्या टाकूया. अगदी छोट्या छोट्याच टाकणार आहे मी, म्हणजे तळायला पण सोप्या जातात. आणि थोड्याशा जाडसर टाकल्या म्हणजे काय होतं की समजा आजकाल तळायला नको वाटतं ना, तर मग तुम्ही डायरेक्ट आपली ती पापड भाजायची जर चाळणी असते ती गॅसवर ठेवली आणि त्याच्यावर हे छान जाडसर पापडी भाजली की मग खायला तयार. इवन तुम्ही या पापड्या अशा आहेत की खारोड्यासारख्या तुम्ही कच्च्या पण खाऊ शकता. आणि सोबत कच्चा कांदा आणि शेंगदाणे खाण्याची पद्धत आहे. आपण जशा खारोड्यासोबत खातो तसंच शेंगा शेंगदाणे आणि कच्चा कांदा अशा सगळ्या पापड्या आता मी टाकून घेते आणि उन्हात वाळायला नेऊन ठेवते.
आपल्या बाजरीच्या पापड्या ज्या आपण वाळल्यास ठेवल्या होत्या त्या तयार आहेत. छोट्या छोट्या पापड्या आपण टाकल्या होत्या, अगदी कडक छान वाळून तयार होत्या. याच पापड्या आपण तळलेल्या आहेत आणि बघा किती छान कुरकुरीत झाल्यात. फक्त एवढंच की बाजरीच्या असल्यामुळे याला आपल्या तांदळाच्या पापड्यासारख्या किंवा ज्वारीच्या पापड्यासारखा पांढरा शुभ्र रंग येत नाही, पण या बाजरीच्या पापड्या तुम्ही तळून खाऊ शकता. जर तुम्हाला तळायला आवडत नसेल तर या कच्च्यासुद्धा खारुड्यासाठी छान लागतात. सोबत कांदा आणि शेंगदाणे असले की खूप मज्जाच. आणि हो, अजून तुम्ही सबस्क्राईब केले का नाही माझे चॅनल? केलं नसेल तर माझे चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट द्या. धन्यवाद.